तर मी तुम्हाला दहा ते बारा मुद्दे सांगणार आहे. प्रत्येक मुद्दा तुम्हाला एकरी शंभर टनाच्या वरती उत्पादन काढण्यासाठी मदत करणार आहे. त्यातला पहिला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, मला एकरामध्ये शंभर टनाच्या वरती उत्पादन जर काढायचं असेल तर ऊस संख्या नियोजन हा विषय आपल्याला समजून घ्यावा लागेल. एकरामध्ये ऊस किती असले पाहिजेत? साधारणपणे मोठी भरणी करत असताना एका एकरमध्ये साठ हजारच्या आसपास ऊसाची संख्या जर असेल तर तोडणी होईपर्यंत किंवा तोडणी करत असताना आपल्याला साधारणपणे चाळीस ते पंचेचाळीस हजार ऊसांची संख्या मिळते. शास्त्राच्या भाषेमध्ये एक चौरस फुटामध्ये एक ऊस असला पाहिजे. ज्याच्या चार बाजू एक फूट असतात त्याला एक चौरस फूट म्हणतात. एक चौरस फुटामध्ये एक ऊस असला पाहिजे. एका एकरचं क्षेत्रफळ असतं त्रेचाळीस हजार पाचशे साठ चौरस फूट क्षेत्रफळ असतं. म्हणजे एका एकरमध्ये शास्त्राच्या भाषेमध्ये त्रेचाळीस हजार पाचशे साठ ऊस तोडणी करताना पाहिजे. यासाठी भरणी करताना साठ पासष्ट हजार ऊस जर असतील तर तोडणी करताना चाळीस पंचेचाळीस हजार ऊस राहतात. लक्षात ठेवण्यासाठी एकरामध्ये मला चाळीस हजार ऊस पाहिजेत एवढा आकडा लक्षात ठेवला तरी पुरेसा आहे. चाळीस हजार ऊस, एका ऊसाचं वजन एक किलो, एकरी चाळीस टन. चाळीस हजार ऊस, प्रत्येक ऊसाचं वजन दीड किलो, एकरामध्ये साठ टन. चाळीस हजार ऊस, प्रत्येक ऊसाचं वजन दोन किलो, एकरामध्ये ऐंशी टन. चाळीस हजार ऊस, प्रत्येक ऊसाचं वजन दोन किलो, एकरामध्ये शंभर ऐंशी टन. चाळीस हजार ऊस, प्रत्येक ऊसाचं वजन अडीच किलो, एकरामध्ये शंभर टन. चाळीस हजार ऊस, प्रत्येक ऊसाचं वजन तीन किलो, एकरामध्ये एकशे वीस टन. आता मोठी भरणी करत असताना साठ हजारच्या आसपास ऊसाची संख्या कशी ठेवावी? सरीमधलं अंतर चार फूट असेल तर दहा फुटामध्ये तुमच्या पन्नास ते पंचावन्न ऊस असले पाहिजेत. सरीमधलं अंतर जर साडेचार असेल तर तुमच्या दहा फुटामध्ये पंचावन्न ते साठ ऊस असले पाहिजेत. तुमचं जर सरीमधलं अंतर पाच असेल तर दहा फुटामध्ये तुमच्या पासष्ट ते सत्तर ऊस असले पाहिजेत. सरीतलं अंतर साडेपाच असेल तर दहा फुटामध्ये तुमच्या पंच्याहत्तर ऊस असले पाहिजेत. सरीमधलं अंतर सहा असेल तर दहा फुटामध्ये तुमच्या ऐंशी ऊस असले पाहिजेत. आणि सरीतलं अंतर सात फूट असेल तर दहा फुटामध्ये तुमच्या पंच्याण्णव ते शंभर ऊस असले पाहिजेत. ऊसाला भर लावण्यापूर्वी साधारणपणे तीन महिने, साडेतीन महिने, चार महिन्याचा ऊस होईपर्यंत एका एकरमध्ये आपल्याला पाच ठिकाणी दहा फुटामधले ऊस मोजायचे आहेत. आता सांगितल्याप्रमाणे संख्या मिळाल्यानंतर आपल्याला पहिल्यांदा कच्ची भरणी करायची आहे, नंतर पक्की भरणी करायची आहे. कच्ची भरणी म्हणजे दोन सऱ्याच्या मध्ये जो वरंबा असतो त्या वरंब्यावरती छोट्या ट्रॅक्टरचा रोटावेटर मारून वरंबा मोडायचा आहे, सरीमध्ये माती ढकलायची आहे, त्याला कच्ची भरणी म्हणतात. पक्की भरणी म्हणजे सरीच्या जागी वरंबा करायचा आहे, वरंब्याच्या जागी सरी करायची आहे, त्याला पक्की भरणी म्हणतात. साधारणपणे तीन ते चार महिने वय असताना दहा फुटातल्या ऊसाची संख्या बघून कच्ची भरणी आणि पक्की भरणी हे दोन विषय डोळ्यासमोर ठेवून भरणीला साठ हजार आणि तोडणीला चाळीस हजार ऊस ठेवावेत, हा पहिला मुद्दा मी आपल्यासमोर मांडण्याचा प्रयत्न केला. एकरी ऊस संख्या किती असावी तर तोडणीच्या वेळी एकरी ऊस संख्या चाळीस ते पंचेचाळीस हजार हजार असावी आणि प्रत्येक ऊसाचं वजन अडीच ते तीन किलो असावं, या दृष्टिकोनातून आपल्याला नियोजन करायचं आहे.